नमस्कार आजी.
नमस्कार.
मी वाई ब्रँचवरून Amrut Herbal Industries आलेली आहे. माझं नाव मनीषा शिर्के आहे. तर तुम्हाला मी 1 महिन्यापूर्वी काही त्रास व्याधी होत होते आणि वजन जास्त आहे तुमचं, त्याच्यासाठी औषधे दिली होती, फूड प्रोडक्ट दिले होते. आपलं नाव सांगा.
सुजाता रमेश गुरव, करंडी.
करंडीमध्ये. तर आपण औषधं घेण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास व्याधी होत होते?
मला पित्त भरपूर आणि पाय दुखायचं, चालवायचं नाही, अशक्तपणा लई, एवढा मला त्रास होत होता.
हां, तर आपल्याला ही औषधं दिल्यानंतर कितपत फरक पडला, म्हणजे कसं वाटायला लागलं?
मला जरा बरं वाटायला लागलंय. मी त्यांनी सांगितलेली पथ्य पण पाळल्या. फक्त जेवण वेळेत नसल्यामुळे मला जरा अधनमधनं पित्त वाटतंय आणि बाकी तरतरी आली म्हणजे.
वजन सुद्धा कमी झालंय तुमचं.
वजन सुद्धा 1.5 किलो कमी झालं.
हलका हलकापणा आलेला आहे.
हलकापणा आलाय, हा.
हा, पहिल्यापेक्षा खूप बेटर तुम्हाला फरक पडलेला आहे.
पडलाय.
आणि तुम्हाला ह्या औषधांपासून काही त्रास वगैरे झाला का? साईड इफेक्ट झाला का?
नाही, काय झालं.
काहीच त्रास नाही झाला.
काय नाही झाला.
रेग्युलर तुम्ही जशी सांगितली होती औषधे तशी खाल्ली?
तशी घेतली, हा.
हां, ठीक आहे. आता आपल्याला दुसऱ्या महिन्याचा सुद्धा कोर्स दिलेला आहे. आपण अशीच व्यवस्थित टाइम टू टाइम औषधं खा, तुम्हाला अजून चांगला फरक पडेल.
चालतंय.
Okay, thank you.